महाराष्ट्राच्या अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यामध्ये प्रसिद्ध मंदिर भवानी देवस्थान मुरादेवी मंदिरात आज रात्री 2 ते 2:30च्या सुमारास धाडसी चोरी झालेली आहे. मंदिराच्या मुख्य दाराचे कुलूप तोडून चोरट्यांनी मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केला. देवीच्या डोक्यावरील मुकुट, नथनी, सोन्याचे दागिने, इतर सर्व अंगावरील आभूषण व चांदीचे झुंबर चोरट्यांनी चोरून नेले. बाजूच्या विठ्ठल रुक्माई मंदिराच्या आतमध्ये जाऊन विठ्ठल रुक्माईच्या डोक्यावरील सोन्याचे मुकुट, काही चंदन, काही चांदीचे दागिने लंपास केले. इतकेच नव्हे तर मंदिरातील दानपेटीसुद्धा फोडण्यात आली. चोरी करत असताना CCTV कॅमेऱ्यामध्ये चित्रीकरण झाले, परंतु त्याची अद्याप ओळख पटली नाही. तालुक्यात सर्वात मोठी धाडसी चोरी झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. घटनेचा तपास रहिमापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार व इतर काही पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कर्मचाऱ्यांनी घटनेची चौकशी सुरू केली आहे. गावकऱ्यांचा संताप आहे की एवढी मोठी घटना कशी काय घडते. अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर रहिमापूर पोलीस स्टेशन आहे. या सराईत गुन्हेगारावर पोलीस कारवाई करतील का? लाखो रुपयांचा मुद्देमाल व चांदीचे मुकुट परत मंदिराला मिळेल का? याकडे तालुक्यातील नागरिकांचे लक्ष आहे. अमरावती जिल्हा प्रतिनिधी Firoz Qureshi.